सर रेडी सर काल पाव पहाटे पावणे दोन वाजता विधेयक त्यामध्ये चर्चा होती की ज्या पद्धतीनं एकीकडे ओबीसीनं संपूर्ण विधेयक पाडलं त्यानंतर शिवसेना म्हणून जी चर्चा होती की कुठेतरी बाजूला जाईल ती दिसलं नाही काय बाय उभी राहील एक लक्षात घ्या की आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या विषयावरती पत्रकार परिषद मुंबईत घेत आहेत आणि त्यात शिवसेनेच्या भूमिकेविषयी सविस्तर ते त्यात माहिती देतील आणि चर्चा करतील काल जवळजवळ पहाटे हे वफ सुधारणा विधेयक मंजूर झाले जणू काही देशामध्ये दे फार मोठी क्रांती करतायत अशा प्रकारे एक माहोल सरकारनं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निर्माण केला ते बिल मंजूर झालं आणि आमचे सन्मान्य प्रधानमंत्री परदेश दौऱ्यावर गेले थायलंड बँकॉक वगैरे भागात काल पहाटे प्रधानमंत्री गेले या बिलामुळे या देशामध्ये दे काय होणार आहे आणि यापूर्वी काय झालं हा सगळा व्यवहार जो आहे हा मुस्लिमांच्या संपत्तीवर कब्जा मिळवण्याचा आहे याच्यामध्ये फार मोठं महान कार्य एका मुसलमान गरीब मुसलमाना याच्यातून खूप मोठं त्यांचा उद्धार होणार आहे वगैरे जे काही भाषाकाल केली हे पूर्णपणे ढोंग आहे अडीच लाख कोटीच्यावर ज्या प्रॉपर्टीची किंमत मूल्य केलेलं आहे अशा प्रॉपर्टीवरती आपला अधिकार राहावा यासाठी काल हा सगळा खेळ झाला अल्पसंख्यांक असतील मुसलमान असतील त्यांच्या महिला असतील हा यांचा उद्धार कसा होणार याच्यातून पण एक काल मात्र अमित शहाच्या पोटातून एक सत्य बाहेर पडलं त्यांच्या भाषणात जर आपण ऐकलं असेल की दोन हजार पंचवीसपर्यंतच्या मशिदी मदरसे दर्गे याला ते हात लावणार नाहीत बोलले ना ते पण रिक्त जमिनींची विक्री, विक्री करू रिक्त जमिनींची विक्री करू आणि त्या पैशातून आम्ही गरीब मुस्लिम महिलांना दान देऊ म्हणजे शेवटी खरेदी विक्रीवर ते आलेले आहेत शेवटी हे संपत्तीचं रक्षण करते ना आम्ही तुमच्या जमिनींचं रक्षण करण्यासाठी हा कायदा आणला असेल काल नकळत त्यांच्या तोंडातून एक सत्य बाहेर पडलं की रिक्त मोकळ्या जमिनी मोकळ्या जमिनींचा आम्ही सौदा करू या मोकळ्या जमिनींची किंमत दोन लाख कोटी आहे या दोन लाख कोटींचा सौदा करण्याची भाषा त्यांच्या पोटात जे काय ढवळत होतं ते शेवटी काल बाहेर आलं आता या मोकळ्या जमिनी कोण कोणाला विकणार आणि कशा पद्धतीनं विकणार जशी धारावीची विकण्यात आली जशी मुंबईची विमानतळं किंवा देशभरातले विमानतळ विकण्यात आले देशभरातले देश पब्लिक सेक्टर्स देश विकण्यात आले या देशामध्ये विकणारे दोन आहेत आणि विकत घेणारे दोनच आहेत दुसरं कोणाला या जमिनीत जाणार आहेत का म्हणजे हा सगळा खटाटोप मुसलमानांच्या भल्याच्या नावाखाली काय आहे हे काल स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडात बाहेर पडलं या जमिनी आम्ही विकणार आहोत हे तुम्ही त्यांचं कालचं भाषण आहे का रिक्त जमिनी आम्ही विकू सौदा करू जे कालपर्यंत आम्ही संपत्तीला हात लावणार नाही ही, ही गरिबांची संपत्ती आहे आम्ही त्यांचे रक्षण करते आहोत काल त्यांचा हे ठोंग नकळत बाहेर पडलं आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं म्हणत असाल किंवा फार मोठ्या उदात्त हेतूने बिल आणलं स्वतःच ते उघडे पडले काल या जमिनी त्यांना विकायच्या आहेत या जमिनीतून त्यांना पैसा मिळवायचा आहे या जमिनींचा त्यांना व्यापार आणि व्यवहार करायचा आहे आणि तो सुद्धा आपापसातल्या लोकांमध्येच करायचा आहे दोन लाख कोटीच्या वरच्या या जमिनी आहेत कमी नाहीत आणि त्या जमिनीवर डोळा असल्यामुळेच ह्या लोकांनी हे सगळं काम केलं उद्धवजी भूमिका मांडणार आहेत पण का, का सस्पेन्स अजूनही कायम आहे तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे मग काल आम्ही काय मतदान कुठे केलं तुम्ही काय म्हणताय काल आम्ही आम्ही काल यासाठी हा भ्रष्टाचार आहे आम्ही या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मतदान केलं आहे हिंदू मुस्लिमच्या शंभर टक्के प्रत्येक विषयावरती हिंदू मुसलमान करायचो या देशामधला राष्ट्रीय खेळ एकेकाळी काय होता हॉकी हॉकी हा आपला राष्ट्रीय खेळ आहे त्यानंतर आमचे जयभाई शहा हे क्रिकेटचे सूत्रधार झाल्यावरती राष्ट्रीय खेळ झाला क्रिकेट आणि त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू मुसलमान आय पी एल पण आणले झाले म्हणजे आता मुसलमानाच्या विरुद्ध मुसलमान लढवला जातो आहे जसं आय पी एलमध्ये असतं आणि हिंदूच्या विरुद्ध हिंदू लढवला जातो आहे असं एक नवीन धार्मिक आय पी एलसुद्धा या लोकांनी सुरू केलं हे या बिलाच्या निमित्तानं आपण प्रत्येक ठिकाणी हिंदू आणि मुसलमानाचा खेळ हा नवा राष्ट्रीय खेळ ह्या लोकांनी सुरू केलेला आहे कालचा जो बिलाचा मसुदा आणि कालची भाषणं जर ऐकली तर त्याच्यामध्ये फक्त संपत्ती संपत्ती आणि संपत्ती त्याच्या पलीकडे वेगळं काही नाही यांना स्वप्नातसुद्धा संपत्ती दिसते खाता पिता उठताना आणण्या फक्त जमिनी आणि संपत्ती दिसतात आणि मग ती धार्मिक संपत्ती असेल सामाजिक संपत्ती असेल किंवा राष्ट्राची संपत्ती असेल त्यांना ता, रात्री त्यांना दिवस रात्र पहाटे शिवसेनेची भीती वाटते अजून ओरिजिनल शिवसेनेची त्याने केलेलं जे पाप आहे शिवसेना फोडण्याचं ते अजून पसवता आलेलं नाही आम्ही त्यांचं ढोंग आणि त्यांचं पाप सदैव उघडं करत असतो आणि काल सुद्धा आज सुद्धा मी सांगतोय ना महाराष्ट्रामध्ये मा मुंबईमधल्या जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत बोर्डाच्या आधीच आणि त्यासाठी त्या विधेयकाला त्या जमिनींच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलं हे विधेयक आणण्यात आलं हे स्पष्ट आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची भीती मी समजू शकतो आम्ही त्यांना एक्सपोज करणार आहोत आणि करत आहोत त्यांची भीती जी आहे हे आम्ही समजू शकतो त्याने उगाच राष्ट्रीय ऐक्य हिंदू मुसलमान ऐक्य मुसलमानांचा मसया काल जर तुम्ही अमित शहाचं भाषण ऐकलं असेल तर मुस्लिमांचं इतकं लांगूल चालन बॅरिस्टर जिनाने सुद्धा केलं नसेल ओबीसीने केलं नसेल आणि शाहबुद्दीनने केलं नसेल इतक्या भयंकर पद्धतीनं काल त्यांचं भाषण हे मुस्लिम लांगूल चालवण्याचा एक अत्युच्च नमुना होता फक्त मुस्लिम फक्त मुस्लिम आम्ही मुस्लिमांसाठी हे करतो आहे आम्ही मुस्लिमांसाठी ते करतोय आम्हीच मुस्लिमांचे अल्ला आहोत आम्हीच मुस्लिमांचे पैगंबर आहोत या पद्धतीचं भाषण पाकिस्तानचा निर्माता बॅरिस्टर मोहम्मद अली सुद्धा कधी के केला असेल तर मला दाखवावं हो जे अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी केलं याचं कारण दोन लाख कोटीच्या जमिनी काँग्रेस बरोबर केला काँग्रेसने मिळवलेलं तुम्हाला स्वातंत्र्य चालत आहे काँग्रेस पक्षाने मिळवलेलं स्वातंत्र्य चालतंय का तुम्हाला गांधींचं नेतृत्व नेतृत्व चालतंय का हे मूर्ख आणि भंपक लोक आहेत यांना जमिनी आणि पैशाशिवाय काही दिसत नाही त्यांना देश दिसत नाही यांना धर्म दिसत नाही त्यांना देव दिसत ते परदेशात गेले ना बिल मंजूर झालं आणि जमिनींचं कागद घेऊन ते परदेशात गेले असतील रिक्त झालेल्या मुंबईमध्ये <laughs> खरं आहे हे आता नवीन नाही आहे ना वक बोर्डाच्या यतीम जमीन आहे ती अनाथालय ते आता सरकार आणि दे। ते बघतील वक्फ काय असेल ते पण देशभरामध्ये अशा अनेक जमिनीचा सौदा आधीच झालेला आहे आणि त्याला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी त्या व्यवहाराला हे वक्फ बोर्डाचं बिल आणलं आहे आणि मुस्लिमांना आणि हिंदूंना हे लोक मूर्ख समजतात काय तुम्ही बोलताना कसं आहे की हे भारतीय जनता पक्षाचे काही बाडगे असतात ते कधी काँग्रेस पक्षातून आलेले आहेत कधी अन्य पक्षातून आलेले आहेत आम्ही बोलायला उभं आल्यावरती ते पाठीमागून आम्हाला डिस्टर्ब करतात कारण आम्ही त्यांच्यावरती हल्ले करतो आणि काल तशा प्रकारचा एक प्रयत्न होत होता एका गटाकडून बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन त्याच्यामुळे मला तो रुद्रावतार आणावा लागला शिवसेना अजीब बघा असं आहे की त्यांच्याकडे बहुमत आहे आणि काल जर तुम्हाला माहीत असेल लोकसभेत जे बिल मंजूर झालं ते तीनशे पार नाही करू शकले ते तीनशे पार करू शकले बहुमताचा आकडा किती आहे दोनशे त्र्याऐंशी बरोबर ना दोनशे त्र्याऐंशी हा जर बहुमताचा आकडा असेल तर दोनशे त्र्याहत्तर असेल दोनशे त्र्याऐंशी असे। दोनशे त्र्याहत्तर काही लोक गैरहजर असतात काही अमुख असतात का तर त्यांना किती पाठिंबा आहे उलट विरोधी पक्ष एकजुटीन उभा होता भक्कम होता दोनशे बत्तीस काही लोक आमचे गैरहजर होते तर आमचे शिवसेनेचे अष्टेकर आजारी आहेत ते हॉस्पिटलला आहेत ते गैरहजर आहेत हां त्याच्यामुळे फार मोठी त्यांनी ताकद दाखवली काल असं नाही ते ट्रम्पने लावलेल्या टेरिफोरचं लक्ष जे विचलित व्हावं या देशाचं लोकांचं त्याच्यामुळे महागाई वाढणार आहे ज्याच्यामुळे बेरोजगारी वाढणार आहे ज्याच्यामुळे उद्योग बंद पडणार आहे सव्वीस टक्के टेरिफ ट्रम्पनी लाव काल लावलं आणि कालचा दिवस जो टिरिफ लावण्यात होता तो दिवस त्यांनी हे बिल आणण्याचं दिवसभर मीडियामध्ये बाहेर फक्त या बिलाची चर्चा रहावी ट्रम्पनं लावलेल्या टिरिफची चर्चा होऊ नये यासाठी काल हे बिल आणलं कालचा दिवस त्यासाठीच निवडला गेला आहे सगळ्यांना माहिती आहे सव्वीस टक्के टेरिफ लावलेलं आहे त्याच्यामुळे आज रुपया कोसळला शेअर बाजार कोसळला आर्थिक अराजक माजलं आहे अनेक उद्योगांवर संकट आलेलं आहे ही भविष्यामध्ये देशामध्ये ज्या प्रकारचं आर्थिक अराजक माजणार आहे त्याचं हे द्योतक आहे आणि म्हणून त्या सगळ्यावरचं लक्ष काढण्यासाठी हे संपत्ती विधेयक आणलं डॉक्टर नसलो तरी अनेक ऑपरेशन केले अनेकांच्या मानेचे प्रत्येक कमरेचे प्रत्येक निघून गेले असं पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात त्यांच्या पाठीलासुद्धा एक असा कणा लावण्याची गरज आहे जी दिल्ली पुढे वारंवारून वागतात ना झुकतात माना डोलवतात ते त्यांना जो मान हलवण्याचा विकार जळलेला आहे सारखा मी त्या आजाराचं नाव घेणार नाही तर त्याच्यावर त्यांना उपचाराची गरज आहे तू आमच्या मानेचा पट्टा गेला पण तुमच्या गळ्यात जो दिल्लीचा पट्टा पडलेला आहे गुलामगिरीचा त्याच्यावर बोला चला भाजप वारंवार छत्रपती वाल शिवाजी महाराज हे हिंदुत्ववादी होते असंच सांगतात

आणि ती वेळोवेळी बदलत गेले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज वीर सावरकर सरदार पटेल हे त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी हवे असतात भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी शिवचरित्राचा अभ्यास करावा आणि खास करून जे बाडगे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत त्यांनी करावा आजच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी काल सांगितले आहे ही छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श आहेत आणि त्यांनी समाजातल्या सगळ्या वर्गाला एकत्र करून राज्य स्थापन केलं हे भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था मायबाप संघप्रमुखांचे विचार आहेत त्यांनी जरा ते समजून घ्यावे चला थँक्यू होते पण केलेलं आहे नक्कीच ताशिवा का आकड़ा हाँ चला आता कुठे मतदान किया डिजिटल बोर्डा ये ना देखिए कल का अगर आप भाषण फिर एक बार सुन लीजिए चाहे <सथ> अमित शाह जी हो चाहे उनके साथी हो मुस्लिम तुष्टीकरण का इतना बड़ा नमूना हमने इतिहास में देखा नहीं वो हमें कहते हैं ना कि आप मुस्लिम के तुष्टिकरण करने वाले लोग हैं तो आपने आपका भाषण आप खुद सुन लीजिए अमित भाई बैरिस्टर जिना का भी ऐसा भाषण नहीं था शाहबुद्दीन ने कभी ऐसा भाषण नहीं किया है कि हम ही मुसलमानों के मसीहा है हम है इसलिए मुसलमान है अब इतना ही कहना बाकी था कि हम सुनता कर कर आएंगे और आ, आप हमारे साथ रहिए आप भाषण पढ़िए उनका लेकिन कल जो बिल आया है ये मुस्लिमों की हित मुस्लिम महिलाओं का हित ये उद्देश्य नहीं है दो लाख करोड़ की जो ज़मीनें हैं उनके ऊपर उनकी नज़र है भाषण में कहा कि हम 2025 हज़ार पच्चीस की पहले वाली जो प्रॉपर्टीज़ हैं यानी मस्जिद है, है दरगे है या मदरसे उसको हम हाथ नहीं लगाएंगे लेकिन जो रिक्त जमीन है वो बेचकर हम गरीबों में उनका पैसा बांटेंगे उसका मतलब खरीदी बिक्री आ गई बेचने वाली बात आ गई अब ये दो लाख करोड़ की जमीन आप किसको बेचेंगे इस देश में तो एक दो लोग हैं जो खरीदार है जिनको एयरपोर्ट मिलता है जिनको धारावी मिलती है जिनको देश के सभी उद्योग मिलते हैं ऐसे कितने लोग हैं जो भारतीय जनता पार्टी के साथ खड़े हैं तो ये सब जमीन का व्यवहार है आने वाले दिनों में आप देखिए क्या होता है ये मुस्लिम महिलाओं का हित वगैरह सब झूठ है मुस्लिम महिलाओं को खाते में पैसे डालेंगे पंद्रह लाख डालो पहला जो दो हज़ार चौदह में आपने वचन दिया था ये सब जमीन का घपला है ये बिल आने से पहले ही देश भर के प्राइम लोकेशन पर वक्त की जो जमीन है उनका सौदा हो गया है ये लोगों से और उनको एक लीगल फ्रेम में बिठाने के लिए ये बिल लाया है राज्यसभा में आज आप बोलेंगे अब मैं बोलूँगा अगर मुझे बोलने का मौका दिया मिला क्योंकि जब भी मैं खड़ा होता हूँ बोलने के लिए तो मुझे डिस्टर्ब किया जाता है ये हमेशा होता है कल भी हुआ है कितना टाइम मिलेगा विपक्ष है अभी देखेंगे जितना टाइम मिलता है वो काफ़ी है नहीं नहीं हमारे सभी सांसद हमारा एक सांसद जो है वो बीमार है और अस्पताल में बहुत दिनों से अरे कौन किरण रिजू जी छोड़ दीजिए किरण रिजू जी हमको बाला साहब की याद दिलाएंगे क्या किरण रिजू जी अडवाणी को याद करो बाद में बाला साहब ये जो सब है मिस्टर ट्रंप प्रेसिडेंट ट्रंप ने कल जो भारत के ऊपर 26 परसेंट टेरिफ लगाया है और उससे देश की आर्थिक स्थिति बिगड़ गई है रुपया फिर एक बार मर गया है लुढ़का नहीं मर गया है शेयर मार्केट धुस्स हो गया है महंगाई बढ़ेगी उद्योग बंद हो गए उसके ऊपर से ध्यान हटाने के लिए भी ये कल का दिन चुना और कुछ नहीं थैंक यू